आंबेडकर की जहां जहां स्मृतियां थी ऐसी कोई जगह उन्होंने स्मृति स्थल के रूप में विकसित नहीं की ये सारी बीजेपी ने की तो कांग्रेस पार्टी को हमेशा यह डर होता है कि नेहरू गांधी परिवार से बड़ा कोई न बने और इसीलिए उन्होंने हमेशा भारत रत्न डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर जी को नीचा दिखाया इसके साथ साथ इस बात के लिए भी उन्होंने माफी मांगनी चाहिए कि इतनी बड़ी नेशनल पार्टी है वो पार्टी किसी व्यक्ति के भाषण का वीडियो काट कर एडिट करके उसको चलवाती है संसद का भी समय गवाती है और साथ साथ देश में भी लोगों को बरगलाने का काम करती है जो उन्होंने अमित शाह जी के साथ किया ये राजनीति का ओछापन है क्योंकि तो भारतीय जनता पार्टी अमित भाई शाह नरेंद्र मोदी जी ये भारत रत्न डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर जी का अवमान सपने में भी नहीं कर सकते इसलिए कांग्रेस पार्टी जमीन खिसक चुकी है उस जमीन को पाने के लिए यह सारा प्रयास कर रही है देवें जी, देवें जी, देवें। पहिली गोष्ट तर हा मजा घेण्याचा प्रश्न नाहीच याच्यावर मजा काय आली पाहिजे हा जनतेच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे त्यामुळे या प्रश्नामध्ये पहिल्या दिवसापासनं मी असेल अजितदादा असतील शिंदेसाहेब असेल आमच्या भूमिकेत कुठलंच अंतर नाही आहे आमच्यामध्ये कुठला अंतरविरोध नाही आहे जे निर्णय घेतले आहेत तिघांनी मिळून घेतले आहेत पुढेही जे निर्णय घेऊ तिघं मिळून घेऊ जी आपने बोला कि को स्टील सिटी बनाएंगे, लेकिन इधर्भ के बाकी जिलों में कोई बड़ी इंडस्ट्री आना चाहिए इसलिए कोई प्लान है क्या सभी जिलों में अभी इंडस्ट्री आ रही है और जब मैं गढ़चिरौली की बात करता हूँ तो केवल गढ़चिरौली तक सीमित नहीं होता है क्योंकि तो जिस प्रकार से अभी हमारे पास ये खनिज मिल रहा है तो अकेले गढ़चिरौली इसको कंज्यूम नहीं कर सकता इसके साथ साथ चंद्रपुर को भी करना पड़ेगा वर्धापुर को भी करना पड़ेगा भंडारा गुंदिया को भी करना पड़ेगा और नागपुर को भी करना पड़ेगा तब जाकर हम इसको कंज्यूम कर पाएंगे ये परवाने कई काल दिलेले तर नाही आहेत वर्षानुवर्ष लोकांनी घेतलेले ते परवाने आहेत ते योग्य प्रकारे दिले आहेत नाही दिले आहेत या संदर्भात कुठली तक्रार असेल तर जरूर विचार करू आम्ही त्यासंदर्भात लिहिले धोरण करावं सुद्धा ते चांगली गोष्ट आहे कारण हे खरंच आहे की माननीय उच्च न्यायालयाने देखील होर्डिंग्सच्या संदर्भात काही निदेश दिलेले आहेत महाराष्ट्रामध्ये आपण चांगल्या प्रकारे ते पाळतो तरी देखील अनेक वेळा कार्यकर्ते उत्साहाच्या भरात इल्लिगल होर्डिंग्स लावतात आमच्याही कार्यकर्त्यांनी मागच्या काळात काही लावले मी स्वतः ते काढायला लावले पण मला असं वाटतं की होर्डिंग्सच्या संदर्भात माननीय उच्च न्यायालयाने जो निर्णय दिलेला आहे त्याचं पालन महाराष्ट्रात झालं पाहिजे ही काळजी आम्ही घेऊ ते दिखे़। ते दिखे़। ते दिखे़। ते दिखे़। ते मला असं वाटतं की जानेवारीमध्ये त्या संदर्भात सुप्रीम कोर्टाने अंतिम सुनावणी ठेवलेली आहे आम्ही पण सातत्याने सुप्रीम कोर्टाला अर्ज केलेला आहे मला अशी अपेक्षा आहे की जानेवारी महिन्यातच सुप्रीम कोर्ट सुनावणी अंतिम करून या संदर्भातला निकाल देईल आणि त्यानंतर जो काही स्टॅट्युटरी वेळ असेल त्यानंतर ता ती झाली पाहिजे आता त्या तारखा ठरवायचा अधिकार आमचा नाही तो इलेक्शन कमिशनचा आहे पण आम्ही देखील सरकार म्हणून या केसमध्ये मॅक्सिमम इंटरव्हेन्शन करून ती लवकरात लवकर निकाली निघावी हा प्रयत्न आमचा आहे मुख्यमंत्री झाले दोन हजार चौदा मध्ये शास्त्री अध्यापैकी चौपन्न टक्के शास्त्री महानगरपालिकेचे त्याचा टक्का जवळजवळ बावन्न ते चौपन्न टक्के आहे तर त्याच्यावर तुम्ही निर्णय घेणार होतं आले शास्त्रीचा विषय मी पुन्हा परतावून पाहिजे आता माझ्याकडे त्याची अपडेट माहिती नाही आहे पालकमंत्र्याच्या संदर्भात आमचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे इतर दोन्ही पक्षांसोबत बसून कुठे कोण पालकमंत्री असेल याचा निर्णय करतील ते जो निर्णय करतील तो मला मान्य असेल त्यांनी मला बीडला जायला सांगितलं बीडला देखील जाईल किंवा त्यांनी जिथे जायला सांगितलं तिथे जाईल साधारणपणे मुख्यमंत्री कुठलं पालकत्व ठेवत नसतात पण माझी स्वतःची इच्छा आहे गडचिरोली मात्र मी स्वतःकडे ठेवू इच्छितो अर्थात या तीन नेत्यांनी ने मला मान्यता दिली तरच ठेवली दिवसाचा तुम्ही काय आहे प्रत्येक खात्याने शंभर दिवसाचं आपलं टार्गेट घेतलेलं आहे शंभर दिवसात काय करायचं हाच शंभर दिवसात प्लॅन आहे शंभर दिवस पूर्ण झाल्यानंतर त्याचा रिपोर्ट आम्ही त्या ठिकाणी सादर करू आणि प्रत्येक खात्याने काय टार्गेट घेतलं होतं आणि काय पूर्ण केलं आपल्यापर्यंत पोहोचू असं आहे की घटना फार महत्वाच्याच आहेत आणि म्हणूनच इथे अधिवेशन सुरू असताना मी स्वतः उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना विनंती केली आणि अजितदादा पवार स्वतः त्या ठिकाणी गेले आमचे सगळे मंत्री देखील त्या ठिकाणी गेले घटना महत्वाच्या होत्या म्हणूनच त्या ठिकाणी गेले मला असं वाटतं की एखाद्या घटनेचं महत्व हे कोण गेलं यापेक्षा त्याला आपण काय रिस्पॉन्ड करतो या माध्यमातनं होतं प्रत्येक ठिकाणी मुख्यमंत्री पोचतातच असं नाही आहे पण अजित दारांसारखे सिनियर मंत्री त्या ठिकाणी तेवढ्याकरताच आम्ही पाठवले होते आणि माझं नेहमी मत असतं की अशा प्रकारच्या घटना घडल्यानंतर सेन्सिटिव्ह असतात तिथे कोणी ना कुणी शासनातर्फे कोणी विरोधी पक्षातर्फे गेलं पाहिजे पण पर त्याचं पर्यटन करू नये हा मात्र माझं नेहमी मत असतो असे घटना जेव्हा घडतात त्यावेळी अशा प्रकारच्या चर्चा होतात पॅरल ड्रॉ होतात याचा अर्थ बीड जिल्ह्याला इतकंही बदनाम आपण करू नये मात्र हे कि ले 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 आहे की गेल्या काही दिवसात तिथे घडलेल्या घटना या गंभीरच आहेत आणि आम्ही त्या गंभीरतेने घेतलेल्या आहेत आणि अशा प्रकारच्या गुन्हेगारांवर जरब ही बसवल्याशिवाय आम्ही थांबणार नाही मी कालही सांगितलं आजही सांगतो बीड जिल्ह्यामुळे मध्ये कोणाची दादागिरी चालू देणार नाही असं आहे की विरोधकांना जे करायचं आहे ते करतीलच पण गेल्या पाच वर्षात मला टार्गेट केल्यानंतर त्यांच्या हाती काय मिळालं याचा विचार त्यांनी केला तर कदाचित नाही करणार आणि त्यांना जर आत्मचिंतन नाही करता आलं तर पुन्हा करतील मैं, मा, मैं माननीय जनसंपर्क मंत्री से ये सवाल पूछना चाहता हूँ हमारी जो प्रिंट की मीडिया की पॉलिसी है वो तो लगभग चार दशक है। तो दूसरा ये कि डिजिटल में भी हम लोगों को बहुत नई पॉलिसी की जरूरत है इसमें एडवांसमेंट नहीं हुआ तो हम ये जानना चाहेंगे क्या इस पांच वर्ष के दौरान आप पत्रकारों के लिए जनसंपर्क मंत्री के रूप में चेहरा तो रोज ही दिखाता हूँ लेकिन आपने समझ रहा हूँ बात को आपकी ने बहुत बहुत अच्छा सुझाव दिया है एक नई पॉलिसी हम लोग निश्चित रूप से तैयार करेंगे। तैयारपोर्ट एयरपोर्ट का तो अभी टेंडर अलॉट हो चुका है जीएमआर बहुत तेजी से वहां पर काम शुरू कर रहा है और मिहान में आप देख रहे लगातार निवेश आ रहा है और अभी आने वाले कुछ दिनों में और कुछ अच्छी अनाउंसमेंट में करूँगा Sir, eich rhwngau'n dod i fynd i'r rhan, sef sylw'n gael. बघा पहिल्यानंतर अवैध झाडांची कत्तल कुठेही आम्ही मान्य करणार नाही त्याच्यावर कडक कारवाईच केली जाईल मात्र आपण ज्यावेळेस विकास करतो त्यावेळी अनेक वेळा बांधकामं करताना झाडं कापण्याची परमिशन द्यावी लागते आता एखादा रस्ता वाईड करायचा असेल तर बाजूची झाडं कापावी लागतात समजा रस्ता वाईड केला नाही तर त्याच्यावर ट्रॅफिक जो स्लो होतो तो ट्रॅफिक देखील प्रदूषणच तयार करतो मात्र आपला नियम असा आहे एका झाडाच्या मागे किती झाडं लावायची याचा नियम आपण केला आणि त्याचं आता आपण ट्रॅकिंग करतो तेवढी झाडं लागली की नाही ती मोठी झाली की नाही त्यामुळे कुठेही झाड कापून टाकलं आणि सोडून दिलं असं नाही आहे तर प्रदूषणाचं मिटिगेशन करण्याकरता आपल्याकडे नियम तयार केले आहेत त्याचं काटेकोर पालन आपण करत असतो कुठे बसला एक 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 असं आहे की एम एस पीच्या संदर्भातली खरेदी ही अधिक सुलभ झाली पाहिजे असा आमचा प्रयत्न यापुढे असणार आहे मी कालच बैठक घेतली आणि त्या बैठकीत सांगितलं की दरवर्षी सोयाबीनची खरेदी करायचीच आहे कापसाची खरेदी करायचीच आहे ज्या ज्या गोष्टींची खरेदी करायची आहे त्याचं सुलभतेनं ती खरेदी कशी होईल याची एक परमनंट व्यवस्था उभी केली पाहिजे तर दृष्टीने ज्या राज्यांनी चांगली व्यवस्था केली आहे ती व्यवस्था पाहून आपल्याकडे त्या व्यवस्था कशा करते ते आमचा प्रयत्न असणार आता मोठ्या प्रमाणात आपल्याकडे निवेश येतोय मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट येते त्याच्यामुळे निश्चित रोजगार निर्मिती होईल तुम्ही सर्वप्रथम तर मी तुमचं आभार मानेल आणि अभिनंदन सुद्धा करेल की तुम्ही महाराष्ट्राचे आणि विशेष करून आमच्या नागपूरकरांसाठी खूप गर्वाची गोष्ट आहे एक सर डिजिटल माध्यमांसाठी महाराष्ट्रातील संपूर्ण डिजिटल माध्यमांसाठी एक निकष तयार करावा अशी मागणी आहे सर तरच ते पूर्ण करावं निश्चितपणे चांगली मागणी आहे मी मगाशी सांगितलं की आता माध्यम खूप मोठ्या प्रमाणात बदललेली आहे

जेव्हा चांगलं मॅन्डेट मिळतं त्याच अपेक्षाही मोठ्या असतात त्या अपेक्षा अनुरूप कारभार करणं हे एक मला असं वाटतं मोठं आव्हान आहे आणि त्या दृष्टीनेच आम्ही पुढचं जे प्लॅनिंग सर्व केलेलं आहे हे बॅलन्स्ड ग्रोथ आणि बॅलन्स्ड डेव्हलपमेंट म्हणजे केवळ पायाभूत सुविधांचं क्षेत्र नाही तर सामाजिक क्षेत्र देखील या दोन्ही क्षेत्रांमधला बॅलन्स साधून बॅलन्स डेव्हलपमेंट आणि बॅलन्स ग्रोथ कशी करता येईल असा आमचा प्रयत्न मला त्याच्यावर फार काही बोलायचं नाही मला असं वाटतं की तुम्ही हा प्रश्न विचारताय यातनंच महाराष्ट्रातल्या जनतेला अनेक गोष्टी लक्षात येतात पेट्रोकेमिकल कॉम्प्लेक्सच्या संदर्भात आपण पाठपुरावा करतोच <laughs> <कुंगे? laughs> असं आहे की आपण जर बघितलं असेल तर दुर्दैवाने समाजामध्ये अशा प्रकारच्या घटना या घटनांना आपल्याला पाहायला मिळतात याच्यावर उपाय जो आहे तो एकीकडे एक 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 वेगानं न्याय व्यवस्थेनं न्याय देणं आणि दुसरीकडे समाजामध्ये अवेअरनेस तयार करणं कारण आपण बघितलं असेल तर अत्याचाराच्या घटनापैकी पंच्याण्णव टक्के घटना नातेवाईक किंवा ओळखीच्या लोकांकडनं होतात त्यामुळे हा जसा एक प्रकारे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहेच मी नाकारतच नाही पण त्यासोबत हा सामाजिक प्रश्न देखील आहे समाजामध्ये देखील आपल्याला महिलांच्या प्रती मुलींच्या प्रती अधिक जागरूकता तयार करावी लागेल तो प्रयत्न देखील आम्ही करणार आमचाही प्रयत्न असेल की ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालावी आणि कठोरात कठोर शिक्षा मिळावी आपली स्टाईल आहे राजकारण करण्याची मुळातच मी राजकारणीच नाही मला श काठशयाचं राजकारण करता येत नाही मी आपल्या मार्गाने राजकारण करत जातो माझ्या राजकारणाच्या चा केंद्रबिंदू जो आहे तो सकारात्मकता पॉझिटिव्हिटी सगळ्या क्षेत्रांमध्ये पॉझिटिव्हली काम करायचं इंटरव्हेन्शन करायचं हा प्रयत्न माझा असतो अनेकदा त्याच्यात अडथळे येतात ते डिरेल होतं पुन्हा आपल्याला ते मार्गावर आणावं हो लागतं आणि शेवटी पहिल्यांदा मुख्यमंत्री झालो आणि आज झालो यातला एक महत्वाचा फरक काय असतो तर अनुभवातून आपण शहाणे जातो आपल्या चुका कमी होतात चुका होत नाही असं नाही आहे जो काम करेल तो चुका करेल जो निर्णय घेईल तो चुक निर्णय जो निर्णयच करणार नाही तो चूक करणार नाही मी या मताचा आहे की निर्णय केला पाहिजे आणि कधीतरी कधी चुका झाल्या तर सुधारल्या पाहिजे आपण चूक केली तर प्रांजापणे ती तो निर्णय मागे देखील घेतला पाहिजे घेतला मी अनेक वेळा घेतला आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं की माझी काम करण्याची जी पद्धत आहे ही सकारात्मकतेनं पुढे जायचं की दादा करणार मला असं वाटतं की आम्ही तिघही एकत्रितपणे या संदर्भातला निर्णय घेऊ आणि भुजबळ साहेब हे एक अतिशय प्रमुख नेते आहेत त्यांच्याबद्दल अजित दादा असतील मी असेल किंवा शिंदे साहेब असतील कोणाच्या मनात दुमतच नाही मग त्याचा काय योग्य करण्याचा तो आम्ही भिवंडी सापड आणि पुणे या जागेवर मोठ्या प्रमाणात पोलिसांच्या कारवाईतनं घुसखोर बाहेर काढण्यात आले नागपुरातले जे हिंदुत्ववादी संघटना आहे त्यांनी आयजींना सीपीना कलेक्टरांना आणि मला वाटतं अधिवेशनाच्या वेळेस तुम्हाला सुद्धा भेट देऊन सांगितलं नागपुरात बांगलादेश जो भाग आहे किंवा नाईक तलाव जो भाग आहे तिथे लुंगी घालणाऱ्या बांगला भाषी लोकांची संख्या वाढली आहे तर तो, तो तपास होईल का या संदर्भात जिथे कुठे घुसखोर असतील त्या घुसखोरांना काढणं हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे निश्चित ते निश्चितपणे केलं जाईल मला असं वाटतं की सकाळी साडे नऊ वाजता जी प्रेस होते पण राज्य उत्पादन शुल्काशी संबंधित असल्यामुळे त्याच्यावर मी काही फार बोलणार नाही अधिवेशनाच्या काळात नागपुरात दुहेरी काय झालं होतं पोलिसांचं काय सोकडोच्या संख्येने कंप्लेंट पेंडिंग जायचं त्याच्यावर कुठल्याच कारवाई होत नाही तिच्या टोपन झाल्या गंभीर प्रकरणात पोलिस गुन्हा दाखल करत नाही काय झालं मोठ्या मोठ्या प्रमाणात फक्त एटीचे